ट्वीट किया है मोहन भागवत जी को वो जो बोल रहे हैं ना कि उद्धव ठाकरे नहीं है कुंभ में.
हाँ, मोहन भागवत.
हाँ, वो चलो शुरू करो हिंदी में.
सर, आपने ट्वीट किया है, हिंदुत्व के मुद्दे को लेकर लगातार उद्धव ठाकरे कुंभ क्यों नहीं गए, ये सवाल खड़े किए जा रहे थे, इसको लेकर आपने एक ट्वीट किया है.
<laughs> बात ऐसी है भाई, ये जो मिस्टर एकनाथ शिंदे है वो उनकी भ्रष्ट गैंग को लेकर कुंभ में गए, प्रयागराज में गए, फोटो वोटो निकाले, स्नान किया, पब्लिसिटी किया और आकर MUMBAI में पूछते हैं कि उद्धव ठाकरे जी कुंभ में क्यों नहीं गए? क्या उनको हिंदू कहलाने में, अगर वो हिंदू है तो कुंभ में जाना चाहिए था. ये कौन बोल रहा है? मिस्टर एकनाथ शिंदे, सबसे भ्रष्ट मुख्यमंत्री रहे देश के और उनके लोग. बात ऐसी है, हिंदुत्व की बात अगर है और उद्धव ठाकरे जी से ये सवाल एकनाथ शिंदे पूछ रहे कि अगर आप हिंदू है तो कुंभ में क्यों गए, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सरसंघ चालक आदरणीय मोहनराव भागवत जी भी नहीं गए कुंभ में. तो आप नागपुर में जाकर यही सवाल मोहनराव भागवत साहब से पूछिए कि अगर आप हिंदू हो तो आप कुंभ में क्यों नहीं गए? विश्व हिंदू परिषद के जो प्रमुख है उनसे जाकर पूछिए, या बजरंग दल के प्रमुख है उनसे जाकर पूछिए. अगर हिंदू है तो आपको क्या शर्म आती है, आप कुंभ में क्यों नहीं गए? क्योंकि अब तक इस देश में बहुत से कुंभ हो गए हैं, मैंने अब तक ये फोटो नहीं देखा है, या चित्र नहीं देखा है कि डॉक्टर हेडगेवार जी, गोलवलकर गुरुजी, बाळासाहेब देवरस जी, रज्जू भैया जी, के सुदर्शन जी, ये सब सरसंघ चालक थे, वो कभी कुंभ में गए और उनकी तस्वीर मैंने देखी है कि वो स्नान कर रहे हैं या कुंभ में जाकर काम कर रहे हैं. तो आप ये बात सिर्फ उद्धव जी को पूछते हो, तो आप पूछिए ना जाकर. वीर सावरकर जी भी थे हिंदुत्ववादी, हमारे बहुत बड़े हिंदुत्ववादी सम्राट थे, उनका भी कभी मैंने तस्वीर नहीं देखी है. अगर उद्धव जी से आपका सवाल है, देखिए एकनाथ शिंदे जी को पहले हिंदुत्व का ट्रेनिंग देना चाहिए. भारतीय जनता पार्टी ने उनको ट्रेनिंग देना चाहिए कि क्या सवाल करना चाहिए, कौन से सवाल पूछने चाहिए. उससे क्या हो गया, उनका पूरा चिट्ठा खुल गया. मोहन भागवत जी नहीं गए हैं, देवेंद्र जी गए हैं, लेकिन उनके कितने मंत्री गए?
मुझे बताइए कितने गिरीश महाजन जी हो या मुझे नाम नहीं मुझे मालूम, लेकिन कितने मंत्री गए, कितने एमएलए गए, छोड़ दीजिए ना। मैं तो हिंदुत्व के जो सबसे बड़े हमारे शीर्ष पुरुष है, आरएसएस के चीफ मोहन भागवत जी के बारे में शिंदे जी को पूछना चाहता हूं कि मोहन भागवत जी, आदरणीय मोहन भागवत जी क्यों नहीं गए? बाद में आप उद्धव ठाकरे जी का सवाल। हम तो देख रहे थे कि जब ये तो सब नकली ढोंगी हिंदुत्ववादी है जो गए ना, वो प्राइम मिनिस्टर की उम्र 73 साल, 73 साल की, कितने साल हो गए, 75 साल हो गए, हो रहे हैं। प्रधानमंत्री होने के बाद ये कुंभ में गए, उसके भी बहुत कुंभ हो गया है, अर्ध कुंभ हो गया है, फिर उधर दूसरे कुंभ हो गए हैं। उससे पहले कभी मोदी जी गए थे कुंभ में? ये पब्लिसिटी स्टंट है ये लोगों का सब। हमको ये सवाल मत करिए हिंदुत्व के बारे में। शिंदे जी, आपको हिंदुत्व के बारे में फिर से ट्रेनिंग लेनी पड़ेगी, क्योंकि आप नकली हिंदुत्व स्वीकार करके हमसे बात कर रहे हैं। हम ओरिजिनल हिंदुत्व वाले लोग हैं। चलिए
राऊतसाहेब, हाच मराठीमध्ये प्रश्न आहे.
किसे सर, किसका किसका नाम आगे करना चाहेंगे? अगर ट्रेनिंग लेना हो एकनाथ शिंदे का तो किसके नेतृत्व में जो है ट्रेनिंग लेना चाहिए?
ना, अब तो जो उनका ट्रेनिंग चल रहा है वो इस प्रकार से चल रहा है ना, ये झूठ मूठ के हिंदुत्व के बारे में सवाल पूछे, उनको ट्रेनिंग देना चाहिए कि बीजेपी क्या है, आरएसएस क्या है, कौन से सवाल पूछने से कैसे बुमरैंग होता है, क्या होता है। हाँ, ये कौन से हिंदुत्ववादी है एकनाथ शिंदे जी? हाँ, हमको सवाल करते हैं। हमारे स्कूल में पढ़कर वहां गए और पढ़ाई खत्म हो गई आपकी।
राऊतसाहेब, हाच मराठीमध्ये प्रश्न आहे की माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की उद्धव ठाकरे कुंभमेळ्यात का गेले नाही? तुम्ही आज ट्विटच्या माध्यमातून भूमिका व्यक्त केली आहे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे?
बघा, एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षानं किंवा अमित शहाकडे जर एखादी कुठली ट्रेनिंग स्कूल असेल हिंदुत्वाची वगैरे, तर त्यांना हिंदुत्वासंदर्भात व्यवस्थित ट्रेनिंग देऊन बोलायला शिकवायला पाहिजे। ते गेले त्यांच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या टोळीला किंवा आमदारांना घेऊन आंघोळी वगैरे घातल्या, त्यांना कोणता साबण नेला होता मला माहित नाही, त्यांनी कोणाकडून साबण घेऊन गेले होते साफसफाईला, का अमित शहाने एक वेगळा साबण तयार केलाय वॉशिंग मशीन प्रमाणे। इथे आले होते ते आम्हाला प्रश्न करतायत की माननीय उद्धव ठाकरे कुंभला का गेले नाही? त्यांना ते जर हिंदू असतील तर त्यांनी कुंभला जायला पाहिजे होतं। कुंभला गेल्यामुळे हिंदुत्व बळकट होतं किंवा काही होतं असं मला वाटत नाही। आमचे अनेक सहकारी जाऊन आले, स्वतः सुनील राऊत जाऊन आले माझे भाऊ, माझा प्रश्न एकनाथ शिंदेना असा आहे, जर उद्धव ठाकरे कुंभला गेले नाहीत म्हणून त्यांचं हिंदुत्व हे संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही टाकत असाल तर आपण कुंभला का गेला नाहीत हिंदू असून, हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी आदरणीय सरसंघचालक मोहनरावजी भागवत यांना सुद्धा विचारायला पाहिजे. मी मोहनराव भागवत साहेबांचा कुठलं चित्र किंवा व्हिडिओ पाहिला नाही की ते कुंभला गेलेत आणि स्नान करतायत कुंभमध्ये, किंवा संघाचे इतर नेते प्रमुख, इतर जे त्यांचे प्रमुख नेते आहेत, सरकार्यवाह असतील वगैरे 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 वगैरे, मी कोणालाही पाहिलं नाही की जाऊन तिथे आंघोळ करतायत आणि पुण्य प्राप्त करतायत. अशा प्रकारच्या पुण्यप्राप्तीवर त्यांचा विषय हे नसावा, विश्वास नसावा. पण मोहनराव भागवत जर गेले नाहीत, आम्ही मोहनराव भागवतांना फॉलो करतो, मागे सांगितलं, बाकी नकली हिंदुत्व आहे. आमच्यासाठी मोहनराव भागवत सरसंघ चालक, आम्ही त्यांना फॉलो करतो. आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले, यांच्या मागे आम्ही जायचं. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण करतो, आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले, यांच्या मागे आम्ही जायचं. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेगडेवारजी असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील, बाळासाहेब देवरसजी असतील, रज्जू भैया असतील, सुदर्शनजी असतील, यापैकी कोणालाही कुंभच्या सोहळ्यात जाऊन स्नान करतानाचे छायाचित्र आम्हाला आढळले नाहीत. मी पाहत होतो की आम्ही कशा प्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं, म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुछ मिला ही नाही, मला काय सापडलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं या वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय सरसंघ चालक हे प्रयाग तीर्थी जात नाहीत आणि कुंभस्नान करत नाहीत तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे, आपण त्यांच्या मार्गाने जायला पाहिजे. ते गेले नाहीत, त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम होऊ शकला नाही. हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जा, एक पत्रकार परिषद घ्या आणि आदरणीय सरसंघचालकांना विचारा की भागवत साहेब आपण का गेला नाहीत कुंभला, आपण हिंदू आहात, आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात, आपण का गेला नाहीत, हा प्रश्न विचारा आणि मग आमच्याकडे या.
राऊत साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विषयच निघाला आहे, तर आज सामना संपादकीय रोखठोकमध्ये जे तुम्ही एक संवाद दिलेला आहे, अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो संवाद आहे हा खरा संवाद आहे की हा काल्पनिक संवाद आहे?
तोच संवाद घडलाय. हा खरा संवाद आहे.
हा खरा संवाद आहे, लक्षात घ्या. पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. ते तुम्ही मान्य केला पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं, मला मुख्यमंत्री करा.
नाही, त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेंना असं म्हणतायत की आप बीजेपी में मर्ज हो जाओ, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा.
असं झालं नाही याचा इन्कार करावा वीर सावरकरांची शपथ घेऊन. मी दुसरं कोणाची सांगणार नाही बरं का. ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे हे त्यांनी सांगावं ना.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो?
बघा, बऱ्याच गोष्टी उघड होत असतात. जसं झेलेन्स्की आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला, तसा येतो ना.
तो प्रसार माध्यमांसमोर झाला.
ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणी आपोआप बाहेर आणतात, नक्कीच आणतात. या देशामध्ये असं होत आहे, जगभरात असं होत असतं. याच्यापेक्षा वेगळा संवाद दोघात होऊ शकतो का? होऊ शकत नाही. आणि तोच संवाद झाला. आणि हा संवाद झालाय देवेंद्र साहेबांनाही माहिती आहे.
राऊत साहेब, त्यांनीच सांगितलं का?
नाही, नाही, मी असं म्हणतोय का की त्यांनाही माहिती आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे.
सोर्स असू शकतो, सोर्स होता का?
पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, अतृप्त आत्मा जेव्हा भेटतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो?
राऊत साहेब, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होते, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, पण पडसाद मोठे उमटणार आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा, कोकाटेंचा राजीनामा, स्वारगेट बलात्कार प्रकरण, सरकारला घेरण्याची व्यूहरचना आहे.
बरेच बरेच विषय आहेत. भ्रष्टाचाराची प्रकरण येतात. आजच 3500 कोटीचं आरोग्य खात्याचं जुना सगळा व्यवहाराला स्थगिती दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी. तानाजी सावंत जे लाडके आरोग्यमंत्री होते आणि ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचे सरकार पाडण्यासाठी 450 काय 4000 बैठका घेतल्या होत्या, बरं का, त्यांना बहुतेक लादीवर बसवायचं काम चाललेलं दिसतंय चटईवर. बघू आपण, आज ठाण्यामध्ये आम्ही जातोय सर्व नेते, साधारण 5 वाजता आम्ही ठाण्याच्या वेशीवर पोहोचू, सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते.
ठाण्यामध्ये आमचा कार्यकर्त्यांशी संवाद आहे. 4 वाजता सर्व नेते इथे जमणार आहेत या इथे आणि इथून आम्ही ठाण्याकडे कूच करू. शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीसाठी Maharashtra त जिल्ह्या जिल्ह्यात नेत्यांनी फिरावं अशी भूमिका पक्षप्रमुखांची आहे आणि तो आदेश पाळून आम्ही सुरुवात ठाण्यापासून करतो. त्यानंतर आम्ही मीरा भाईंदरला जाऊ, पुढल्या काही काळात मग नवी मुंबईत जाऊ, मग पालघरला जाऊ आणि मग Maharashtra च्या पुढे जाऊ.
राऊत साहेब, पण पुन्हा एकदा राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनावर येतोय. असं म्हटलं जातंय की धनंजय मुंडे यांनी 2 दिवसापूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. कदाचित आज उद्या मुख्यमंत्री तो जाहीर करू शकतात. करुणा मुंडे यांनी तसं ट्विटही केलेलं आहे.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, कारण हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. त्यांच्या राजीनामा तर द्यावाच लागेल, कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष देशमुख खून प्रकरणातलं सूत्रधार, मुख्य मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलेलं आहे. लोक म्हणतात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील.
माणिकराव कोकाटे असेल, सुरक्षेचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टी घेऊन विधानसभेमध्ये
मग ह्याच्यावरती तुम्ही, मी काय विधिमंडळात नाही, मी विधानसभेत नाही किंवा मी विधान परिषदेत नाही. आता आमचे जे नेते आहेत त्या दोन्ही सभागृहातले, तुम्ही त्यांच्याशी या विषयावर संवाद आज साधा.
नाही, पण या प्रकरणात तुम्ही म्हणता की तुमचे नेते मांडतील, विरोधी पक्ष नेता यावर शिवसेना युबीटी यंदा दावा सांगणार आहे.
बघा, 100% सांगणार. शिवसेनेकडे 20चा आकडा आहे. आमचे जे सहकारी आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी, आम्ही निवडणुका एकत्र लढलो, लक्षात घ्या. आम्ही निवडणुका वेगळ्या लढलो आणि एकत्र आलो असं नाही, तेव्हा आम्ही एकत्र आहोत. त्याच्यामुळे आम्ही साधारण 50च्या पुढे आमचा आकडा आहे आमदारांचा आणि घटनेनुसार, नियमानुसार विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळायला पाहिजे.
विरोधी पक्ष नेता कोण असेल शिवसेना युबीटी मध्ये? कारण अजूनही निर्णय झाला नाही.
निर्णय झालेला आहे. आता माननीय उद्धवजी उद्यापासून विधिमंडळात आहेत, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकता.
पण
तानाजी सावंत
अशा वेळेस विधान परिषदेतलं
का वेगळा लढलो आणि एकत्र आलो असं नाही, तेव्हा आम्ही एकत्र आहोत. त्याच्यामुळे आम्ही साधारण 50च्या पुढे आमचा आकडा आहे आमदारांचा आणि घटनेनुसार, नियमानुसार विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळायला पाहिजे.
विरोधी पक्ष नेता कोण असेल शिवसेना युबीटी मध्ये? कारण अजूनही निर्णय झाला नाही.
निर्णय झालेला आहे. आता माननीय उद्धवजी उद्यापासून विधिमंडळात आहेत, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकता.
पण अशा वेळेस विधान परिषदेतलं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसकडे जाऊ शकतं का?
तानाजी सावंत.
बघा, हे मी आता कसं काय तुम्हाला सांगू, त्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? पाहू ना आपण काय कसं काय ते. बोला, काय क्या है?
सर, सामना रोक टोक में अमित शाह और एकनाथ शिंदे का एक कन्वर्जेशन लिखा गया है, जिसमें ये लिखा गया है कि अमित शाह ने एकनाथ शिंदे को कहा है कि बीजेपी में विलीन हो जाइए, तब मुख्यमंत्री की जो बात है वो होगी.
तानाजी सावंत, तानाजी सावंत.
आपने इस बात का जो रोक टोक में जिक्र किया है, क्या कुछ जो है जानकारी इसमें सामने आई है?
देखो, ये जानकारी है, ये सुबह 4 बजे एक अतृप्त आत्मा Maharashtra के राजनीति का उनके हाईकमांड को मिलता है दिल्ली में 4 बजे पुणे में. वो क्यों मिलता है? सबसे पहले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के बारे में उनकी कुछ शिकायतें हैं कि कैसे मुझे दबाया जा रहा है, कैसे मेरे लोगों को तंग किया जा रहा है, कैसे मेरे लोगों की जांच की जा रही है. और आपने मुझे कहा था कि मुझे मुख्यमंत्री बनाएंगे, चुनाव के बाद भी आपने मुख्यमंत्री बनाया नहीं, तो अमित शाह जी उनको जरूर कहेंगे कि भाई, अभी हमारे 125 से ज़्यादा एमएलए तो आपको कैसे बनाएंगे? अगर आपको मुख्यमंत्री बनने का आपका क्लेम करना है, अब बाहर की कोई पार्टी का मुख्यमंत्री नहीं बनेगा, इतना हमारे पास बहुमत है. तो आपको पार्टी में मर्ज होना, आपकी जो पार्टी है वो मर्ज करो हमारे में, तो आपका क्लेम रहेगा. ये एक डायलॉग बाहर आया है.
सर, तानाजी सावंत 3200 करोड़ का एक और जो है टेंडर है उसको खारिज कर दिया है. एकनाथ शिंदे के जो है सहयोगी रहे हैं. देवेंद्र फडणवीस की जिस तरीके से एक्शन ले रहे हैं, उसके बाद ये सामने आ रहा है कि एकनाथ शिंदे की ओर से जितने भी इसके पहले टेंडर निकाले गए हैं, उनके सहयोगी की ओर से टेंडर निकाले गए हैं, उसको कहीं ना कहीं खारिज कर दिया गया है.
देखिए, बात टेंडर की नहीं है.
मन मुटाव चल रहा है.
2-2.5 साल में पूरे Maharashtra को एक तरह से लूटा था, तो अगर आप देखेंगे तो आप आश्चर्य में पड़ जाएंगे. इतना भ्रष्टाचार इस राज्य में कभी नहीं हुआ. ब्रिटिशों ने 150 साल में नहीं लूटा था, उतना 2 साल में लूट लिया. पूरा खजाना खाली कर दिया, कॉन्ट्रैक्टर के खिसे खाली कर दिए, जेब खाली कर दी. तो अगर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साफ सफाई की मुहिम कर रहे हैं तो उनका स्वागत करना चाहिए. चलो, thank you.
एकनाथ Shinde म्हणतात की पाप लपवायला आम्ही लंडनला जात नाही, पाप लपवायला लंडनला जात नाही.
सर, मणिपुर की स्थिति, सर, मणिपुर की स्थिति को लेकर अमित शाह ने बैठक. ए भूमिका हो गया ना आपका मराठी हो गया ना मराठी. हो, कधी कळलं का काउंटिंग केलं.